तुम्हाला रोजच्या आयुष्यात थकवा, कमजोरी, आजारांचा त्रास जाणवतोय का? मग मोरिंगा घ्याच. मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या पानांची तीन वेळा भावना देऊन तयार केलेली पावडर. कोणतंही केमिकल नाही, फक्त सेंद्रिय खत आणि कीटकनाशकांचा नैसर्गिक वापर करून बनवलेलं सुपरफूड. फक्त एक चमचा रोज घ्या आणि पहा चमत्कार. रोगप्रतिकार शक्ती वाढेल, डोळ्यांची दृष्टी तीक्ष्ण होईल, शरीरातील विषारी घटक बाहेर फेकले जातील, ऊर्जा आणि ताजेतवानेपणा वाढेल, पचनक्रिया सुधारेल, हाडे दात मजबूत होतील, रक्त शुद्ध होईल, हृदय आणि मेंदूचे आरोग्य उंचावेल, थायरॉइड, सूज, सांधेदुखी दूर होईल आणि अनेक आजारांपासून नैसर्गिक संरक्षण मिळेल. आजच ऑर्डर करा आणि स्वतःला निरोगी ठेवा. संपर्क nine zero nine six zero nine one six five six. Solapur शहराच्या रूपाभवानी मंदिराजवळील सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज समोर आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास झालेल्या दुर्दैवी अपघातात तीन तरुण मित्रांचा जागीच मृत्यू झालाय. अपघात इतका भयानक होता की तिन्ही युवकांचा जागेवरच मृत्यू झाला. या अपघातामुळे युवकांच्या कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून सिव्हिल हॉस्पिटलमधील नातेवाईक आणि मित्रांची मोठी गर्दी झाली होती. घटनास्थळी पाहिले असता दुचाकी वाहनाचे किरकोळ नुकसान झाले असल्याचे दिसून आले. मिळालेल्या माहितीनुसार अपघाती मृत्यू झालेल्या तरुणांचे वय साधारण बावीस ते सव्वीस वर्षांच्या दरम्यान आहे. हे तिन्ही मित्र बर्गमॅन स्कूटर क्रमांक एम एच तेरा ई आर शून्य सहाशे सत्तावीस वरून कॉलेज समोरून जात असताना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. अपघाताच्या तीव्रतेमुळे युवकांचा मृत्यू झाला असला तरी दुचाकी वाहनाचे नुकसान किरकोळ स्वरूपाचे असल्याचं समोर आलं आहे. घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली असली तरी अपघात पहाटेच्या वेळी घडल्याने सुरुवातीला अपघात कसा घडला याची माहिती उपलब्ध नव्हती. सध्या पोलिसांकडून अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे. हा अपघात जड वाहनाने दिलेल्या धडकेमुळे झाला असावा अशी चर्चा स्थानिक पातळीवर होत आहे. मात्र हे रहस्यमय अपघात असल्याने पोलीस तपासातच सत्य उघड होईल असे सांगितले जात आहे. समोरच असलेल्या सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेजमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या फुटेजची तपासणी सुरू असून यातून अपघाताचे नेमके कारण आणि पळून जाणाऱ्या वाहनाची ओळख पटेल अशी अपेक्षा आहे. वाहनाच्या किरकोळ नुकसानीमुळे अपघाताचे गूढ आणि परिणाम याबाबत अधिक जिज्ञासा वाढली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे तिन्ही कुटुंबांवर शोककळा कोसळली आहे. नातेवाईकांसह मित्रमंडळींनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धाव घेतली असता तेथे हळहळ व्यक्त होताना दिसली. या घटनेचा पोलीस तपास करत असून शहरात रस्त्यावरील वाहन चालकांना सावधगिरी बाळगण्याचा इशारा देणारी ही घटना ठरली आहे. डेक्कन मोटर्स आम्ही चौदा वर्षांच्या सेवापूर्तीनंतर टॅक्सी परमिट, नवीन कारसाठी शून्य टक्के व्याजदर ही योजना घेऊन येत आहोत. नवीन कार खरेदीसाठी पंधरा लाखापर्यंत लोन मिळवा. कमीत कमी व्याजदर आणि चार दिवसात कर्ज प्रकरण पूर्ण. कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. चौदा वर्षांचा विश्वास, दोन हजारांपेक्षा जास्त समाधानकारक ग्राहक. तुमच्या स्वप्नातील कार आजच खरेदी करा आणि जीवनाचा वेग वाढवा. डेक्कन मोटर्स. संपर्क nine seven six four six zero two seven double seven आणि nine seven six four eight one four seven double seven.